नमस्कार, कोरोचीतून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची गावचे लोकनियुक्त सरपंच डॉक्टर संतोष भोरे यांना अतिक्रमणाच्या चौकशीत सिद्ध झाल्याने जिल्हाधिकारी यांनी त्यांना अपात्र ठरवले आहे. यामध्ये त्यांच्या आई शालाबाई सखाराम भोरे यांची मालमत्ता क्रमांक 1697चे अतिक्रमण ग्रामपंचायत गायरान गट क्रमांक 1035 अ मध्ये असल्याचे भूमी अभिलेख कार्यालय हातकणंगले यांच्याकडील 13 मार्च 2023च्या मोजणी नकाशावरून सिद्ध होत असल्याने त्यांना ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 14 अन्वये अपात्र करीत असल्याचा आदेश जिल्हाधिकारी यांनी दिला आहे. जर हा आदेश मान्य नसल्यास विभागीय आयुक्त पुणे यांच्या न्यायालयात याचिका दाखल करता येईल, असे या आदेशामध्ये नमूद करण्यात आले आहे.